सुरुवातीला सगळ्या जगाचीच बातमी जगात अनेक ठिकाणी पुराणं हाहाकार उडवून दिलाय या पुराच्या तडाख्यातून अमेरिका रशिया सारख्या महासत्ताही वाचलेल्या नाहीत मग ती अमेरिकेची आर्थिक राजधानी न्यूयॉर्कचं उपनगर असलेलं न्यूजर्सी असो किंवा रशियाची राजधानी मॉस्को दोन्ही मोठ्या शहरांना पुराने विळखा घातलाय तर मेक्सिकोची अवस्थाही वेगळी नाही मुसळधार पावसानं मेक्सिकोमध्येही कहर केलाय त्याचवेळी अमेरिकेतच उठा राज्यातल्या आगीच्या वावटळीनं अंगाचा थरका पुडवला तुर्कीमध्ये तर वणव्यांची मालिका अजूनही सुरूच आहे अलीकडे युरोपसह अमेरिकेत आलेल्या उष्णतेच्या लाटेतून आता हे दोन खंड अक्षरशः पुराच्या तडाख्यात सापडले पाहूया वातावरणीय बदलांमधली विरोधाभासी दृश्य न्यू जर्सी मध्ये पुराचा हाहाकार रशियाच मॉस्कोही जलमय मेक्सिकोला पुराचा वेळखा तुर्कीमध्ये वणव्याचं रौद्ररूप अमेरिकेच्या उठामध्ये आगीचं वावटळ सगळी दृश्य वेगवेगळ्या देशातली वेगवेगळ्या शहरांमधली मात्र त्यांची अवस्था एकसारखी आणखी एक, एक समानता म्हणजे ही जगातली प्रगत राष्ट्र मात्र निसर्गापुढे सपशेल हतबल अमेरिकेत तर टेक्सास राज्यानं महापूर पाहिल्यानंतर आता न्यूयॉर्कचं उपनगर असलेल्या न्यू जर्सीमध्येही महापुरानं कहर केलाय टेक्सासच्या महापुरात एकशे वीसहून अधिक नागरिकांचा बळी गेला तर न्यू जर्सीमध्येही आता दोघांचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं मृत्यू झालाय हे दोघं कारमध्ये असताना त्यांची कार, कार पुराच्या पाण्यात वाहून गेली आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला प्लेंटिफमध्ये मध्ये मंगळवारी रात्री ही घटना घडली अद्याप त्यांची ओळख जाहीर करण्यात आलेली नाही दरम्यान न्यू मधील जनजीवन पार कोलमडून गेलय रस्ते वाहतुकीसह रेल्वे आणि मेट्रो सेवेलाही फटका बसलाय न्यू जर्सी भुयारी मेट्रोमध्ये तर अक्षरशः तळ साचलं एका मेट्रोला या पुराच्या पाण्यानं वेढाच घातल्याचं सोशल मीडियावरील एका व्हायरल व्हिडिओतून समोर आलं न्यू जर्सी आणि पेन्सिल्वेनिया मधील रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले तर विमान सेवाही स्थगित करण्यात आली आहे नेवार्क लिबर्टी विमानतळावरील सुमारे एकशे एकोणसाठ विमान उड्डाणं रद्द करण्यात आली न्यू जर्सीचे राज्यपाल यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केलाय त्यांनी लोकांना नस्त धाडस करू नका असं आवाहन केलंय reason... विसरू नका हे पुराचं पाणी आहे काल रात्री मध्ये जे झालं ते फार भयंकर होत मी लोकांना सांगू इच्छितो की त्यांनी नस्त धाडस करू नका मला माहिती आहे की आपला मानवी स्वभाव असतो की मी पुरावर मात करेन मी वावटळीलाही हरवू शकतो असं आपल्याला वाटत असतं पाण्यात पडलेल्या विजेच्या तारेला स्पर्श करायचा नसतो हे आपल्याला माहिती असतं तरी पण आपण स्पर्श करायला जातो पाण्यातून आपलं वाहन पुढे जाणार नाही असं आपल्याला कळत असतं पण बऱ्याचदा वळत नाही अशा आत्मविश्वासातच अनेकदा हानी असते लोकांनी असेच जीव गमावलेत आपण यातून धडा घ्यायला हवा मर्फी यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही केलंय दुसरीकडे अमेरिकेच्या शेजारी मेक्सिकोमध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय मेक्सिकोच्या गुआन वाहतो या शहराला मुसळधार पावसानं झोडपून काढलंय तिथे केवळ पाणीच पाणी दिसत आहे घरं दुकानं बाजारपेठा जिथं तिथं पाण्यासह सारं काही वाहून जात आहे अनेक ठिकाणी तर वाहनही पाण्याच्या वेगवान प्रवाहाबरोबर बरोबर वाहून गेलीय मार्टिनिकामध्ये अनेक वाहनं वाहून गेली यात सात जण जखमी झाल्याचं वृत्त आहे तस ही ही मद्दे, मद्दे तस ही पावसा तर सोनोराच्या नागोलेसमध्येही पुरानं थैमान घातलंय तिथेही पुराचं पाणी घरांमध्ये दुकानांमध्ये शिरलंय तसंच प्युबलामध्येही मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय तर दुसरीकडे रशियामध्येही काही दिवसांपूर्वी उष्णतेच्या लाटेनं कहर केला होता आणि सोमवारपासून अचानक वातावरणात बदल होऊन तिथेही मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली दोन तासांच्या पावसानं प्रचंड हानी घडवून आणली जनजीवन फार विस्कळीत झालं पुराचं पाणी इतकं अचानक वाढलं की एका इमारतीच्या पार्किंग परिसरातच धोधो पाणी कोसळत राहिलं त्यात सारी वाहनं अडकली पार्किंग परिसराला एखाद्या तलावाचं रूप आलं पर्यावरण तज्ञांच्या मते रशियाचं तापमान जागतिक तापमान वाढीपेक्षा अडीच पट वेगानं वाढतंय त्यामुळे रशियामध्ये अशी अतिवृष्टी वादळं आणि मानवी जीवितला हानी पोहोचेल अशा घटना वारंवार घडण्याचं भाकीत पर्यावरण तज्ज्ञांनी वर्तवलंय अमेरिकेत जिथे जर्सीमध्ये मुसळधार पावसानं कहर केलाय तर दुसरीकडे उठा राज्यानं भीषण वावटळीचा सा सामना केलाय इथं चक्क आगीचं वावटळच पाहायला मिळालं हे एक प्रकारे बहुभोगऱ्याचं बहु वादळ होतं राष्ट्रीय हवामान सेवेनं या वादळाची श्रेणी एफ टू प्लस जाहीर केली आहे या वादळावेळी वारे ताशी एकशे बावीस किलोमीटर वेगानं वाहत होते त्यातच या वावटळीमुळे आगही लागली ती आग आगीमध्ये सुमारे आठ हजार नऊशे पंचवीस एकर वनसंपदा खाक झाली प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे आग आणखी पसरतीये त्यामुळे अग्निशमन दलांनाही मागे हटावं आहे तसंच जसजशी आग पुढे सरकतीये तस सरकती तसं तस परिसरातील नागरिकांचं स्थलांतर वेगानं करण्यात येत आहे उठामध्ये दोन हजार सालानंतर आलेली ही महाभयंकर वावटळ आहे तर तुर्कीमध्येही पुन्हा वणवे पेटलेत सव्वीस जून रोजी वणवा पेटल्यानंतर आता पुन्हा एकदा वणव्यांची मालिका सुरू झाली आहे तुर्कीच्या तेकिरडाग जिल्ह्यातील सारकोयमध्ये वणवा लागला त्याच्या ज्वाळांमुळे परिसरात मोठी हानी झाली ज्वाळांपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी जनावरही सैरावैरा पळू लागली तर सिरियामध्येही सुमारे बारा दिवसांपासून आग धुमसतेच आहे इथं लताकिया प्रांतात वणवा पेटलाय पंधरा हजार हेक्टरवरील वनसंपदेचं इथं नुकसान झालंय अद्याप आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत तुर्की जॉर्डन लेबनॉन कतार या राष्ट्रांमधील अग्निशमन दलांकडूनही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत हे कमी की काय तर नुकतंच आईसलँडमध्ये जागृत ज्वालामुखीचा स्फोटही झालाय आईसलँडच्या रिकेन्स पेनेन्स्युलामध्ये हा ज्वालामुखी आहे सुंदनूक क्रेक्टरमध्ये हा ज्वालामुखी आहे दोन हजार एकवीसपासून पासून नऊ वेळा त्याचा स्फोट झालाय याचा परीख सुमारे दोन किलोमीटर पर्यंत आहे ज्वालामुखीचा स्फोट झाल्यानंतर अद्याप तरी कोणताही धोका वर्तवण्यात आलेला नाही तरीही खबरदारीच्या सूचना जारी करण्यात आल्या एकूणच जगभरात वातावरणीय बदलाचे विचित्र परिणाम पाहायला मिळत आहेत त्याचा फटका अगदी अमेरिका रशियासारख्या प्रगत देशांनाही बसतोय आणि हा धोका केवळ यंदापुरता नाही तर यापुढेही उष्णतेमध्ये प्रचंड वाढीची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे त्यामुळे या वातावरणीय बदलांना साऱ्या जगाला सामोरं जावं लागणार आहे ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी